महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद. त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद. जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद.
नमस्कार, मेरी क्रिसमस. मी Chef Shantanu Gupte आज तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय नाताळ विशेष रेसिपीज घेऊन अनवट स्वाद या कार्यक्रमात. तर नाताळ म्हटला किंवा ख्रिसमस म्हटला की केकशिवाय पूर्ण होत नाही. जसा दिवाळीला फराळ तसाच नाताळसाठी केक. ही प्लम केक ही रेसिपी फार पारंपरिक आहे. म्हणजे युरोपमध्ये तुम्ही कुठेही गेलात तर सर्व ठिकाणी सर्व दुकानांवरती स्पेशली ख्रिसमस सीझनमध्ये ही रेसिपी मिळेल. तिकडे त्यात अंड घालून बनवतात, पण आज मी तुमच्यासाठी ही रेसिपी एगलेस बनवणार आहोत. रेसिपी सुरू करण्याआधी या रेसिपीसाठी लागणारे सर्व साहित्य पहिले आपण बघून घेऊया. तर आपण वजन करून घेतलेलं आहे 500 ग्रॅम मैदा, त्यानंतर 125 ग्रॅम दही. ही आयसिंग शुगर आहे, ती आपल्याला केक बनल्यावरती त्याच्यावरती आपल्याला ती डस्ट करायची आहे. ब्राऊन शुगर किंवा ब्राऊन साखर आहे ही 125 ग्रॅम, ही असेल तरी चालेल, नाही तर साधी साखरसुद्धा चालेल. ही 5 ग्रॅम बेकिंग पावडर आहे आणि 2 ग्रॅम बेकिंग सोडा म्हणजेच खाण्याचा सोडा, 125 ग्रॅम बटर म्हणजे मस्का आहे हा. ही साधारणतः 10 ग्रॅम ऑल स्पाइस पावडर आहे, अर्धी वाटी टुटी फ्रुटी. ही 1 वाटी आपलं केकमध्ये घालण्याचं मिश्रण आहे, ज्यात खजूर आहे, काजू आहेत, क्रॅनबेरी आहे आणि मनुका किंवा रेझिन ज्याला आपण म्हणतो ते आहे यात. सो हे सोक ड्रायफ्रुट्स आहेत. हा 1 वाटी द्राक्षाचा रस, अर्धी वाटी संत्र्याची सुकवलेली सालं आहेत, अर्धी वाटी तेल, एक छोटा चमचा इकडे आपण कॅरमल कलर घेतलेला आहे. तर या रेसिपीचे 2 भाग आहेत. पहिला भाग जो आहे त्यात आपण ड्रायफ्रुट्स मिक्स करून त्याचं एक मिश्रण बनवतो आणि मग ते आपण केकच्या मिक्समध्ये टाकतो. हे सगळे ड्रायफ्रूट जे मी तुम्हाला सांगितले, खजूर आहे यात, काजू आहे, बदाम आहे, ह्याच्यात मनुका आहेत आणि कुठलीही चेरी किंवा क्रॅनबेरी आपण यात वापरू शकतो. त्याच्याचबरोबर आपण त्यात ऑरेंज पील ज्याला म्हणतात, म्हणजे संत्र्याची जी सुकवलेली सालं आहेत आणि त्यात थोडीशी साखर असते, ते आपण ॲड करतो आणि एक फार छान असा स्वाद निर्माण होतो या रेसिपीत. त्याच्याचबरोबर थोडं रंगीबेरंगी टुटी फ्रुटी पण आपण यात घालूया.
आणि या सगळ्यात दोन गोष्टी अजून जातात. द्राक्षाचा रस म्हणजेच ग्रेप ज्यूससुद्धा वापरू शकतो. साधारणतः एक वाटी किंवा अर्धा वाटी ग्रेप ज्यूस, ज्याने की आपले हे सारे ड्रायफ्रूट्स जे आहेत ते सोक झाले पाहिजेत, असं आपण केलेलं आहे. याचबरोबर अजून एक विशेष पदार्थ जो मी मगाशी तुम्हाला सांगितलं तो म्हणजे ऑल स्पाइस. आता हे ऑल स्पाइस काय असतं, हे 4 ते 5 स्पायसेसचं मिश्रण असतं. जर ऑल स्पाइस पावडर नाही मिळाली तुम्हाला तर दालचिनी, लवंग, तमालपत्र, सुंठ आणि चक्रीफूल हे सगळं थोडंसं तव्यावर भाजून घ्यायचं आणि मग ते मिक्सरमध्ये तुम्ही जर ग्राइंड केलं तर ते हुबहू अगदी ऑल स्पाइससारखंच टेस्ट करतं. तर घरच्या घरी तुम्ही बनवू शकता. सो हे आपण सोक करायचे. मी एक लॉट आणलेला ज्याच्यात हे मी 4 ते 5 दिवस मुरून ठेवलेले. तुम्हीच फरक बघू शकता की मुरल्यावरती हे सॉफ्ट होतात. हा जो केक आहे किंवा प्लम केक जो आपण म्हणतो तो बाकीच्या आपल्या रेग्युलर बर्थडे केक्सपेक्षा भरपूर वेगळा आहे आणि हेवीसुद्धा असतो. आणि जेवढा केक हेवी तेवढं अव्हनचं टेम्परेचर कमी असलं पाहिजे. सो साधारणतः 140 डिग्री किंवा 145 डिग्रीवरती किमान 40 ते 45 मिनटं हा बेक होतो. तर मिश्रण करण्याआधी आपण अव्हनचं टेम्परेचर सेट करून घेऊया. अवन छान गरम होत आहे तोपर्यंत जे बॅटर असतं केकचं, या केकचं, ते आपण बनवून घेऊया. ज्याच्यासाठी माझ्याकडे 500 ग्रॅम मैदा आहे. त्यात सर्वप्रथम आपण अंदाजे 100 किंवा 125 ग्रॅम किंवा अर्धा वाटी आपण त्यात दही घालतोय. त्याच्याचबरोबर आपल्याला दुसऱ्या एका बाउलमध्ये साखर आणि बटर मिक्स करून घ्यायची. सो ह्याच्यात दही घालून आपण थोडंसं मिक्स करून ठेवतोय फक्त, आणि अगदी हलका हात आपल्याला वापरायचा आहे. जेवढं जास्ती आपण मिक्स करू तेवढा तो केक जो आहे तो दडदडीत बनेल. इकडे आपण मैदा आणि दही मिक्स करून ठेवलंय. आता जो 125 ग्रॅम मस्का होता माझ्याकडे, मस्का नरम पाहिजे, एकदम फ्रीजमधला हार्ड पण नकोय आणि एकदम तेल सुटणारा पण चालणार नाही. त्याच्याचबरोबर 150 ग्रॅम साखर. आता मी ब्राऊन शुगर घेतली आहे कारण आपला कलर जो आहे केकचा तो ब्राउनिश असतो, पण जर नसेल तर साधी सफेद साखरसुद्धा चालते. त्याला आता बीट करून घेऊया पहिले.
तो साखर आणि मस्का म्हणजे बटर आता चांगलं बीट झालेलं आहे. साधारणतः 60 ग्रॅम तेल आपण त्यात मिक्स करतोय. मग हे जे मिश्रण आपण बनवलं होतं साखरेचं आणि मस्क्याचं, ते आपण त्यात ॲड करतोय. त्याचबरोबर साधारणतः 4 ते 5 ग्रॅम बेकिंग पावडर आणि 2 ग्रॅम बेकिंग सोडा. ही थोडीशी ऑल स्पाइस पावडर जी आहे ती आपण त्यात ॲड करतोय. आणि रंग येण्यासाठी कलर म्हणा किंवा कॅरमल रिडक्शन वापरू शकता. ह्याचे सगळे पदार्थ ह्याच्यात मिश्रित झाल्यावरती शेवटी आपण अंदाजाने पाणी घेणार आहे. तर साधारणतः 150 ग्रॅम पाणी जातं, तरी पण आपण वजनच करून घेऊया. ही वाटी माझी 200 ग्रॅमची आहे, तर आधी साधारणतः 100 ग्रॅम मी टाकून बघतो. ह्याचं बॅटर जे आहे ते फार जास्ती पातळ असंही नको आहे आपल्याला आणि फार घट्ट असं पण चालणार नाही. आता परत एकदा मिक्स करून घेऊया बीटरनी.
अनवट स्वाद.
तो आता ह्याचं टेक्स्चर आपण बघूया. जे मी तुम्हाला सांगत होतो फार घट्टसुद्धा नको आहे आणि फार पातळही चालणार नाही. ह्याला आम्ही म्हणतो ड्रॉपिंग कन्सिस्टन्सी. फार पातळही नको आहे आणि फार घट्टही नको आहे. ही एखाद्या चमच्यावर घेतल्यावरती अशी ड्रॉप झाली पाहिजे आणि आम्ही त्याला ड्रॉपिंग कन्सिस्टन्सीच म्हणतो. एकदम पातळ नाही किंवा एकदम घट्ट नाही. मिश्रण आपलं तयार आहे. मी म्हटलं तसं एक घट्ट मिक्सचर आहे, त्यामुळे हे बेकिंग करण्याची पद्धत जी आहे ती सुद्धा थोडीशी वेगळी आहे. काय करायचं आहे आपल्याला, हा जो अवनचा बेकिंग ट्रे आहे त्याच्यात हलकं पाणी आपल्याला घालायचं आहे. आता पाणी का, कारण या केकचं बेकिंग टाईम खूप जास्त आहे. साधारणतः 45 ते 50 मिनटं हा बेक होतो आणि बेक झाल्यावरती तो खूप ड्राय होऊ शकतो. आपल्याला यात थोडंसं पाणी घालायचं आहे, कारण पाणी जसं गरम होईल त्यातनं एक वाफ निर्माण होईल आणि ती त्या केकला मॉइस्ट ठेवेल, म्हणजेच ड्राय होऊन देणार नाही. परत फार जास्ती टेम्परेचरसुद्धा केकचं वाढून देणार नाही. सो ह्याला म्हणतात वॉटर बाथ. टेक्निकल टर्म याची आहे वॉटर बाथ. आता जे फ्रूट्स आपण सोक केलेले मगाशी मी तुम्हाला दाखवले जसे, ते फ्रूट्स आपण यात ॲड करूया.
आणि जे फ्रेश फ्रूट्स मी आत्ता बनवलेले ते आपण नंतर वर गार्निशला ॲड करणार. तो हे फ्रूट्स घालून आपण एकदा परत छान याच्यात मिक्स करूया. जेवढा केक आहे त्याच्या अर्ध्याने तरी हे ड्रायफ्रूट्स किंवा टुटी फ्रुटी यात असावी, म्हणजे प्रत्येक घासात तुम्हाला त्याची टेस्ट येईल. ते छान असं घट्ट मिक्सचर तयार आहे. आता ते बेकिंग करायचं असेल तर ॲल्युमिनियमचे बेकिंग केकचे मोल्ड मिळतात, त्याच्यातही करू शकता, किंवा आजकाल नवीन हे बेकेबल पेपर येतात ज्याच्यात तुम्ही डायरेक्ट बेकसुद्धा करू शकता. तर हा बॅटर घेऊन अर्धा किंवा अर्ध्यापेक्षा थोडंसं कमी बॅटर आपल्याला भरायचं आहे, कारण नंतर बेकिंग झाल्यानंतर ते फुगतं. त्यामुळे साधारणतः जेवढा आपला बाउल किंवा मोल्ड ज्याला आपण म्हणतो त्याच्या अर्ध्याने भरायचं. आणि एक स्पेशल टिप म्हणजे बेकिंग करताना मधला भाग जो असतो तो जास्ती वर येतो. तुम्ही जर केक बघितलेत तर केक असे थोडेसे गोलाकार असतात, त्यामुळे बनवतानाच मधल्या भागाला जरा खाली दाबायचं, म्हणजे आपला केक साधारणतः जो आहे तो थोडासा इक्वल होईल, एकदम मधून असा फार जास्ती वर येणार नाही. तर राऊंड केकसुद्धा बनवू शकता तुम्ही, किंवा जर लोफ बनवायचा असेल तर तुम्ही यातसुद्धा बेक करू शकता. परत मगाशी मी केलं तसं मधल्या भागाला थोडंसं खाली दाबायचं आणि प्रत्येक कोपऱ्यात हे बॅटर पोचलं आहे की नाही बघायचं. तरीही जर हलकीशी शंका असेल तर हा जो मोल्ड आहे हा थोडासा असा ठोकून घ्यायचा, म्हणजे कोपऱ्या कोपऱ्यात आपलं केकचं जे बॅटर आहे ते पोचतं. आता हे जे फ्रूट्स राहिलेले होते ते थोडेसे वरून, काही लोक या फ्रूट्सला सुक्या मैद्यात सुद्धा कोट करतात. त्याचं मुख्य कारण म्हणजे की ते फार खाली जाऊ नये केकमध्ये, पण नाही केलं आणि फ्रूट जर मऊसर असतील, छान ज्युसी असतील तर मैद्याने कोट करायची गरज नाही. आणि खूप सारे फ्रूट्स वरती असावे, कारण क्रिसमस केक आहे, स्पेशल आहे, त्यामुळे मापात कंजूसी नको. छान, आता हे दोन्ही मोल्ड आपण अवन तर 140 डिग्रीला सेट केलाच होता, तर किमान 45 मिनटं मी बघणार आहे. मग एका टूथपिकने किंवा छोट्या सुरीने आपण बघूया तो केक तयार आहे की नाही. पहिले अवनमध्ये.
वेळ आहे नाताळमध्ये, त्यामुळे हा जो वेळ आहे तो त्यात तुम्ही दुसरंही काय बनवू शकता. पण ह्याचा खमंग जेव्हा चालू होतो तेव्हा असं वाटतं की काढूया, पण बिलकुल आपल्याला घाई नाही करायची आहे, कारण जर अर्ध्यात आपण केक काढला, कुठलाही केक असेल मग तो, तर तो परत खाली बसण्याची शंका असते. त्यामुळे 15-20 मिनिटात तो नाही होणार, किमान 45 ते 50 मिनिटं आपल्याला लागणार आहेत. मग एवढ्या वेळात काय करायचं बघूया अजून एक छान इंटरेस्टिंग क्रिसमस रेसिपी.
अनवट स्वाद.
अजून एक खासम खास क्रिसमसची स्पेशल रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे, ज्याचं नाव आहे क्रिसमस यूल लॉग. तर आता क्रिसमस यूल लॉग बनवण्यासाठी जी सामग्री आहे ती काय काय आहे आपण बघून घेऊया. सर्वप्रथम आपल्याकडे हे क्रीम आहे. हे जरी आपल्या रेग्युलर क्रीमसारखं दिसलं, म्हणजे कुकिंग क्रीमसारखं दिसलं, तरी हे कुकिंग क्रीम नाही आहे, हे स्पेशल केकसाठी आपण मागवलेलं व्हिपिंग क्रीम आहे. सो हे व्हिप केल्यानंतर, जे मगाशी क्रीम दाखवलं मी, ते तुम्ही व्हिप केल्यानंतर म्हणजे बीट केल्यानंतर असं दिसतं. ते छान असं सॉफ्ट आणि फुलतं. ही आहे आयसिंग शुगर. आयसिंग शुगर जर नसेल तर तुम्ही आपली रेग्युलर जी साखर असते त्याला मिक्सरमध्ये पिसून जर ती चाळणीतनं छान बारीक छानून घेतलीत तर तुम्हाला मिळेल लगभग icing sugar. Dried cherry, dark chocolate, chocolate truffle, पातळ साखरेचा पाक, चॉकलेट स्पॉन्ज. जे क्रीम आपण पहिले बघितलेलं, मी रिपीट करतो की हे आपलं रेग्युलर कुकिंग क्रीम नाही आहे. हे जर तुम्ही केकच्या दुकानात किंवा बाजारात गेलात तर तुम्हाला केकचं व्हिपिंग क्रीम मिळतं, ते आहे. हे लिक्विड असतं. आता त्याला आपण बीट करूया. तर हा बाउल घेताना हे लिक्विड होतं, म्हणजे पाण्यासारखं किंवा पातळ होतं, पण बीट केल्यावरती आता ते फ्लफी म्हणजे छान गुबगुबीत झालेलं आहे. हा जो आपला चॉकलेट स्पॉन्ज किंवा ब्राऊन स्पॉन्ज होता, कडा आहेत ते थोड्या ट्रिम करूया. आपल्याला आता त्याचा एक लेअर कट करायचा आहे बारीक, अगदी हलक्या हाताने हा स्पॉन्ज कट करायचा आहे. बरं, तर आता हा छान एक असा लेअर त्याचा तयार झालेला आहे आपल्याकडे. एक कपडा किंवा साफ कपडा, डस्टर घेऊन या चॉपिंग बोर्डवरती आपल्याला तो डस्टर पसरवायचा आहे.
आणि मग हा जो स्पॉन्ज आहे त्याला असे दोन्ही हात त्याच्या आत घालून अलगदरित्या आपल्याला उचलून तो याच्यावर ठेवायचा. तो साधारणतः एक केकमधनं तुम्हाला 3 लेअर येतात. थोडंसं साखरेचा पाक किंवा शुगर सिरप जे असतं ते ह्यावर आपल्याला स्प्रिंकल ज्याला आपण म्हणतो किंवा थेंब थेंब त्याचे आपल्याला शिंपडायचे आहेत. तर हलके हलके पातळ, हा तुमच्या गुलाबजामुनसारखा घट्ट पाक नाही आहे. हे जे क्रीम आपण बीट केलेलं ते आता आपण त्याच्यावर पसरवणार आहे. आता तुम्ही जर बघितलं असेल तर मी जास्ती करून क्रीम या बाजूला घेतलंय. ही जी आपल्याला कड आहे त्याच्यावरती क्रीम आपल्याला नाही स्प्रेड करायचं आहे. तर पॅलेट नाईफनी ते आपण स्प्रेड करून घेऊया. तर आता आपलं क्रीम पसरून झालेलं आहे. तर चॉकलेट वितळवण्यासाठी इकडे आपण थोडंसं पाणी गरम करतोय. या पद्धतीला डबल बॉयलर असं म्हणतात. तुमच्याकडे जर मायक्रोवेव्ह असेल तर तुम्ही मायक्रोवेव्हमध्ये सुद्धा चॉकलेट मेल्ट करू शकता. तर हे चॉकलेट ट्रुफल घेतोय. आता परत तुम्ही विचाराल चॉकलेट ट्रुफल आणि चॉकलेटमध्ये काय फरक आहे? तर क्रीम किंवा दूध इक्वल भागात जेवढं चॉकलेट आहे तेवढंच जर तुम्ही क्रीम घेतलं, कुकिंग क्रीम, हे वालं क्रीम नाही, आणि ते छान एकत्र शिजवलं तर जे त्यातनं रेसिपी बनते ती म्हणजे चॉकलेट ट्रुफल. तो आपलं क्रीम तर छान पसरून झालेलं आहे, पण टेस्ट येण्यासाठी किंवा त्यात चव येण्यासाठी या चेरीज ज्या आहेत माझ्याकडे ड्राईड, थोडंसं चॉकलेट घेऊन तुम्ही त्याला किसून घालू शकता किंवा सुरीनी तुकडे घालून सुद्धा त्यात घालू शकता. तर आपण थोडंसं यात आता काय करायचं आपल्याला, हळूहळू अलगदपणे हा जो स्पॉन्ज आहे हा फोल्ड करायला घ्यायचा आहे. ही झाली पहिली, अलगद हाताने तो हा जो भाग आहे खाली घ्यायचा आहे, पण त्याच्या आधी राहिलेलं चॉकलेटसुद्धा वितळतं. तर अर्ध चॉकलेट वितळल्यावरती आपण हे काढून घेतलेलं आहे. तर आता हे चॉकलेट मेल्ट होऊन आपण ते सारखं करून घेतलेलं आहे. जो हा जॉईंट पार्ट आहे तो आपल्याला खाली घ्यायचा आहे. झाडाचा ओंडका जो आहे तो आता तयार आहे. आडवं त्याला म्हणजे स्लँटमध्ये त्याला कापायचं आहे आपल्याला.
तो असा आपण जोडून घेतलेला आहे. तो जो आडवी कापलेली बाजू आहे ती आपण मध्ये अशी या मेन ओंडक्याला जोडून घेतलेली आहे. हे जे चॉकलेट ट्रुफल जे आपण वितळून घेतलेलं आणि सारखं केलेलं ते थोडंसं या व्हिपिंग क्रीमबरोबर मिक्स करायचं आहे. क्रीम आणि चॉकलेटसुद्धा आपण एकसारखं करून घेतलेलं आहे. हे जे चॉकलेट क्रीम आहे ते केकसारखं आपल्याला या यूल लॉगवरती पसरवायचं आहे. झाडाची फांदी जशी असते किंवा ट्रंक ज्याला आपण म्हणतो तसा हा एक लॉग आहे आणि ही त्याची फांदी. आपल्याला मगाशी जे चॉकलेट आपण घेतलेलं तेच चॉकलेट हलकं आता या ज्या चेरीज आहेत त्या थोड्या थोड्या चेरीज आपण लावून घेतलेल्या आहेत. थोडंसं हे क्रीम जे आहे ते एका पायपिंग बॅगमध्ये घेऊ शकता. पायपिंग बॅग नसेल तुमच्याकडे तर दुधाची जी पिशवी असते, त्यांनीही हे तुम्ही बनवू शकता पायपिंग बॅग. थोडंसं क्रीम घेऊन आणि एक फायनल फिनिशिंगसाठी तर थोडंसं आयसिंग शुगर घेऊन आपली जी चहाची गाळणी असते, तयार आहे क्रिसमस यूल लॉग. एकदम सोपी रेसिपी आहे.
ख्रिसमस यूल लॉग केक. साहित्य: Whipping cream, icing sugar, cherry, dark chocolate, chocolate truffle, साखरेचा पाक, चॉकलेट स्पॉन्ज. कृती: सुरुवातीला क्रीम व्हीप करून घ्यावं. चॉकलेट स्पॉन्जचे दोन भाग करून घ्यावेत. एका भागावर चमच्याने साखरेचा पातळ पाक यावर शिंपडून घ्यायचा. व्हीप केलेलं क्रीम यावर पसरवून घ्यायचं आहे.
आणि यावर चेरी घालाव्यात आणि चॉकलेट किसून घालावं. डबल बॉइलिंग मेथडने चॉकलेट ट्रफल वितळवून घ्यावं. चॉकलेट स्पॉन्जचा रोल करून घ्यायचा आहे आणि त्याला कट करायचं आहे. व्हिपिंग क्रीममध्ये चॉकलेट ट्रफल मिक्स करून ते केकला सर्व बाजूनी लावून घ्यावं. काटेरी चमच्याच्या सहाय्याने त्यावर डिझाईन करून चॉकलेट किसून घ्यावं. तयार आहे ख्रिसमस यूल लॉग केक.
आणि आपला प्लम केक जो आपण बनवला होता तोही आता थंड झाला असेल, तोही आपण कट करायला घेऊया. तर प्लम केकसुद्धा थंड झालाय. सो हा आता थोडं आयसिंग शुगरचं डस्टिंग, छान असा क्रिसमस केक किंवा प्लम केक, त्याचे थोडेसे स्लायसेस अगदी अलगद हाताने आपल्याला कापायचा आहे तो. सो या दोन्ही आपल्या नाताळ स्पेशल रेसिपीज आता तयार आहेत, प्लम केक आणि Christmas Yule log.
Plum cake साहित्य: मैदा 500 ग्रॅम, दही 125 gram, icing sugar, brown sugar 125 gram, baking powder 5 gram, खाण्याचा सोडा 2 gram, butter 125 gram, allspice powder 10 gram, tutti frutti अर्धी वाटी, सोक ड्रायफ्रूट, द्राक्षाचा रस 1 वाटी, संत्र्याची सुकवलेली साल अर्धी वाटी, तेल अर्धी वाटी, कॅरेमल कलर छोटा चमचा. कृती: प्लम केक बनवण्यासाठी सुरुवातीला एका बाउलमध्ये सर्व ड्रायफ्रूट्स आणि सुकवलेली संत्र्याची साल घ्यावी. रंगीबेरंगी टुटी फुटी घालावी. यामध्ये अर्धी वाटी संत्र्याचा रस घालावा. ऑलस्पाइस 1 चमचा. हे सर्व मिश्रण 2 ते 3 दिवस आधी तयार करून घ्यावं. एका बाउलमध्ये 500 ग्रॅम मैदा घ्यावा. यामध्ये 125 ग्रॅम दही घालून कट अँड फोल्ड मेथडने मिक्स करून घ्यावं. एका बाउलमध्ये 125 ग्रॅम बटर घेऊन त्यामध्ये 125 ग्रॅम ब्राऊन साखर घालून बीटरच्या सहाय्यानं बीट करून घ्यावं. मैद्यामध्ये अर्धी वाटी तेल, साखर आणि बटरचं मिश्रण घालून घ्यावं.
4 ते 5 ग्रॅम बेकिंग पावडर, 2 ग्रॅम खाण्याचा सोडा, थोडीशी allspice powder, caramel colour हे घालून सर्व मिश्रण एकजीव करून घ्यावं. शेवटी 150 ग्रॅम पाणी घालावं आणि बीटरच्या सहाय्यानं मिश्रण एकजीव करून घ्यावं. या मिश्रणामध्ये सोक केलेले सर्व ड्रायफ्रूट्स घालावेत आणि मिक्स करून घ्यावेत. ओव्हनच्या ट्रेमध्ये थोडंसं पाणी घालून घ्यावं. तयार केलेल्या केकचं मिश्रण केकच्या भांड्यामध्ये अर्ध्यापर्यंत भरून घ्यावं आणि 140 डिग्री सेल्सिअसला 40 ते 45 मिनिटं बेक करून घ्यावा. तयार आहे प्लम केक.
आशा करतो की तुम्ही पण या रेसिपीज घरी नक्की बनवाल आणि कुटुंबासह या नाताळच्या सणाचा, या सुट्टीचा छान अनुभव घ्याल. आणि परत एकदा माझ्याकडून म्हणजे शेफ शंतनूकडून तुम्हा सर्वांना नाताळच्या शुभेच्छा.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद. त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद. जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद.